नमस्कार, जय भीम, जय शिवराय. अर्थातच मी कांबळे संदीप. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज शिक्षक भरतीची जी काही निवड यादी लागेल, त्यानंतर निवडीच्या नंतर जे काही आपले डॉक्युमेंट्स लागणार आहेत तर ते डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार आहेत, तर त्या अनुषंगानं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. बरेच मला कॉल येत आहेत, मेसेज येत आहेत की सर आता सगळी प्रोसेस झाली, निवड यादी लागेल, त्याच्यानंतर जे काही डॉक्युमेंट्स लागतील तर त्या डॉक्युमेंट्सच्या संदर्भामध्ये व्हिडिओ बनवा किंवा डॉक्युमेंट्सच्या संदर्भात काय काय माहिती आहे ते विचारणा होत आहे, त्यामुळे त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. मला वाटते बऱ्याच जणांनी कागदपत्राच्या संदर्भामध्ये व्हिडिओ बनवलेत, त्या माध्यमातून तुम्हाला माहिती झालीच असेल. त्याही अनुषंगाने त्यातनं जे काही एक एक्सेप्शन्स असतात, अपवादात्मक स्थितीमध्ये काय असते, तर त्या ज्या काही माहिती त्यांच्याकडून राहिलेल्या आहेत तर ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तर सगळ्यात अगोदर तर जे काही तुमची कागदपत्र लागतील तर ती कोणती लागतील, तर सगळ्यात अगोदर जे काही टेटची आपली एक परीक्षेच्या माध्यमातून एक अधिसूचना आली होती, जे नोटिफिकेशन होतं, तर त्या नोटिफिकेशनमध्ये शैक्षणिक व व्यावसायिक पार पात्रता जी होती तर ती एकतीस जानेवारीला देण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने त्याच्यात जे काही डेडलाईन दिलेली आहे, गाईडलाईन, त्या अनुषंगाने आपली शैक्षणिक पात्रता आणि कधीपासूनची पात्रता या त्या संदर्भामध्ये कागदपत्राच्या अनुषंगाने त्या पात्राच्या पात्रतेच्या अनुषंगाने ते आपल्याला कागदपत्रे जमा करावं लागतील. जे काही शैक्षणिक वर्ष त्यात दिलेलं आहे डेडलाईननुसार, तर त्याच्या अगोदर पात्र असणं आपल्याला बंधनकारक आहे. तर त्या अगोदर ही कागदपत्र पडताळणी कोणाची होणार आहे, तर त्यांचीच होणार आहे ज्यांची आस्थापनामध्ये, संबंधित आस्थापनामध्ये निवड होईल. निवड झाल्याच्या नंतर त्यांना त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणीला बोलवण्यात येईल, तर त्यांचीच कागदपत्र पडताळणी होणार आहे. मग यांची होणार आहे का, जे की पवित्र पोर्टलला एक लाख एकोणचाळीस हजार मुलांनी त्या ठिकाणी आपलं पसंतीक्रम लॉक केलं आहे, तर एवढ्यांची होणार आहे का, तर एवढ्यांची नाही होणार आहे, तर त्यांचीच होणार आहे ज्यांची ज्याच्यामध्ये निवड होईल त्याच लोकांची होणार आहे. तर त्याचबरोबर एक तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हा लक्षात घ्या की तुम्ही सेल्फ सर्टिफायमध्ये जे काही तुम्ही आपली शैक्षणिक पात्रता अर्हता दिलेली आहे तर ते डॉक्युमेंट सगळ्यात महत्त्वाचे आहे, ते आपल्याजवळ असली पाहिजेत. ज्या पात्रतेमध्ये आपण अर्ज केला आहे तो अर्ज करताना त्याची संबंधित सगळी माहिती आपण सेल्फ सर्टिफायमध्ये लॉक केलेलं आहे, तर ते सगळे डॉक्युमेंट्स आपल्याजवळ असणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर ज्या आस्थापनेमध्ये आपली निवड होईल त्या आस्थापनेकडून आपल्याला एक अर्ज दिला जातो, एक फॉर्म दिला जाते. जर समजा संबंधित आपली सातारा जिल्हा परिषदमध्ये कोणाची निवड झाली तर त्यांचं डॉक्युमेंटेशन कसं होईल? तर त्या सा सातारा आस्थापनाला जेव्हा आपण जातो तशी सगळी निवडीचे अधिकार कलेक्टर सी ई ओच्या मार्फत असतात, सी ई ओंचेच अधिकार असतात. त्यांच्यामार्फत जे काही नोडल अधिकारी असतात किंवा क्लरिकल असतात, ज्या टेबलला आपण असतो त्या टेबलला एक अनुभवी तिथं क्लरिकल्स असतात, तर त्यांच्याकडे आपली कागदपत्र पडताळणीची जी काही प्रक्रिया असते ती सुरुवात होते. ते आपल्याला एक फॉर्म देतात, त्या फॉर्ममध्ये नोंद देतात की ही ही कागदपत्र असली पाहिजेत, ही कागदपत्र यस किंवा नो टिक मार्क आणि यस तर संबंधित कागदपत्र दिनांकानुसार उत्तीर्ण ते आपल्याला जोडावं लागतात. त्यासोबतच जे कागदपत्र आहे त्याचे दोन किंवा तीन झेरॉक्सचा बंच लागतो. त्यासोबत आपलं ओळखपत्र लागते जे की के वाय सीचं असते, आधार कार्ड, पॅन कार्ड अशा टाईपचं. आणि त्यासोबत एक फोटोग्राफ, जे काही शॉर्ट फोटो असतो आपला तो फोटो आणि अर्जा सोबत जोडणारे आपले डॉक्युमेंट्सचे कागदपत्राचे हे केलेले स्वप्रमाणित केलेले आपले दोन झेरॉक्स कॉपी ते सोबत आपल्याला जोडावं लागतात. मग ते कागदपत्र कोणते असतील तर ते मी तुम्हाला सांगतो. त्याचा एक नमुना आपल्याजवळ आहे. सगळ्यात अगोदर तर आपलं एस एस सी म्हणजे दहावीचं गुणपत्रक लागते, सोबतच त्याचं प्रमाणपत्र. आता प्रमाणपत्र आणि गुणपत्र काय तर मार्कशीट आणि सनद. बारावीचं अगदी त्याच पद्धतीनं लागेल, जर तुमचं सायन्स असेल, आर्ट्स असेल, कॉमर्स असेल त्या पद्धतीनं. दहावी, बारावी आणि डिग्री, मार्कशीट, गुणपत्रक आणि त्याचे मार्कशीट आणि त्याचं जे काही सर्टिफिकेट्स असेल ते लागेल. तर मग आता तुम्ही म्हणाल सर मी दहावी दोन वेळा पास झालो आहे किंवा मग दहावीचं प्रमाणपत्र माझं डबल काढलेलं आहे किंवा एक अगोदर हरवलं आहे आणि मी त्याचं डुप्लिकेट काढलं आहे, तर ते चालते का? तर चालते मित्रांनो. तुम्ही एकदा नाही दहा वेळा या तिकिटीमध्ये पास व्हा. डिग्रीला गेलात तर first year, second year, third year तुम्ही डिग्रीचं गुणपत्रक मग किंवा डिग्री पास झाली तुम्ही तर त्याचं डिग्रीचं एकच सर्टिफिकेट लागते, सोबत त्याचं जे काही पदवीचं प्रमाणपत्र असते. अगदी अशा पद्धतीनं गुणपत्रक, मार्कशीट आणि सनद असं तुम्हाला लागते. मग आता तुमचं फर्स्ट इयरचं वेगळं, सेकंड इयरचं वेगळं, थर्ड इयरचं वेगळं लागते का? नाही, तर ते डिग्री सर्टिफिकेट लागेल. असं वेगवेगळं इयरचं लागणार नाही. मग अकरावीचं लागते का, बारावीचं लागते का वेगवेगळं? नाही, तर बारावीचं लागणार आहे. मग तुम्ही बारावी दोन वेळा पास झालात, ऑक्टोंबरमध्ये पण परीक्षा देऊन पास झाली तर ते लागेल का? तर नाही मित्रांनो, पास झालं प्रमाणपत्र महत्त्वाचं असते, गुणपत्रक आणि सनद.
त्यासोबतच आपलं डी एडचं, डी एड किंवा डी टी एड ज्याला म्हणू आपण, त्याचं फर्स्ट इयर सेकंड इयरचं वेगवेगळं लागते का? तर इथे पण तसं नाही आहे. काही बांधव असतील डी एड पण दोन तीन वर्ष पास झाले असतील, आता बरेच वर्ष झालं ना परीक्षा नाही, <coughs> तर त्यांचं कसं, तर त्यांनासुद्धा तेच प्रमाणपत्र लागते जे पास असतील आणि ते त्यांचं एक सर्टिफिकेट्स असेल तेच लागणार आहे. त्यासोबतच मग रहिवासी प्रमाणपत्र लागेल आद त्या विद्यार्थ्याचं जे डोमिसाईल म्हणू आपण. त्यासोबत टी सी लागते का? तर टी सी असं काही विशिष्ट प्रकारे टी सी लागत नाही मित्रांनो. काही मुलांचं किंवा अभियोग्यताधारकांचं कुठं शिक्षण चालू असेल तर ते त्या ठिकाणी आपली टी सी दिलेली असते, तर टी सीचं झेरॉक्स असलं तर चालते, किंवा संबंधित कुठे आस्थापनामध्ये शाळेमध्ये तुमचा दाखला असेल किंवा कुठे तुम्ही शाळा शिकत असाल, कॉलेज शिकत असाल किंवा कुठल्या तुम्ही डिपार्टमेंटमध्ये कोणत्या वेगळ्या एक डिप्लोमा वगैरे घेत असाल, तुमची त्या ठिकाणी टी सी असेल तर तिथलं ते संबंधित बोनाफाईड लागेल. मात्र लागल्याच्या नंतर तुम्हाला रेग्युलर डि शिक्षण घेता येत नाही, ते कंटिन्यू डिस्टन्समध्ये तुम्ही घेऊ शकता. मग सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो तुम्हाला जे की एक ते आठला पात्र आहे त्यांचं टी ई टीचं प्रमाणपत्र लागेल, सी टी टीचं प्रमाणपत्र लागेल, सगळ्यात महत्त्वाचं हे आहे. आणि त्यासोबतच तुमची निवड जर आपल्या मागासवर्गीय प्रवर्गातून झाली असेल तर तुमचं कास्ट सर्टिफिकेट खूप महत्त्वाचं आहे, कास्ट सर्टिफिकेट लागेल त्या ठिकाणी. किंवा मग तुम्ही तुम्हाला एन सी एल लागू असेल तर एन सी एल लागेल. जेव्हा तुम्ही आपलं अर्ज भरताना त्या ठिकाणी एन सी एलच्या संदर्भामध्ये शैक्षणिक वर्षातलं कुठलं होतं ते असणं महत्त्वाचं आहे. नसेल तर चालू वर्षातलंही चालेल, पण ते असणं खूप महत्त्वाचं आहे. दोन्ही लागतील त्या ठिकाणी, नसतील तर तेवढंही काही अडचण नाही आहे, पण एन सी एल लागू असेल तर असेल तुमच्याकडे असलं पाहिजे. नंतर मग समांतर आरक्षणाच्या संदर्भात जर तुम्ही कुठलं आरक्षण घेऊ इच्छित असाल तर त्या आरक्षणाच्या संदर्भात जो कुठलं आरक्षण आहे तुमचं तर त्याचं प्रमाणपत्र लागेल. हे प्रमाणपत्र खूप महत्त्वाचं आहे, तरच तुम्ही त्या आरक्षणामधून निवड झाल्याचं सिद्ध होते. त्यामुळं ते प्रमाणपत्र खूप महत्त्वाचं आहे. मग ते अपंग प्रमाणपत्र असेल किंवा अनाथांचं एक टक्क्याचं प्रमाणपत्र असेल किंवा मग अजून कुठलं खेळाडूचं असेल, जे काही समांतर आरक्षण असेल तुमच्याकडे, माजी सैनिकाचं त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, तर हे सगळं व्हेरीफाय झालेलं प्रमाणपत्र तुमच्याकडे अधिकृत असलं पाहिजे, तरच तुम्ही पुढील प्रक्रियेला त्या ठिकाणी पात्र असू शकता. जातवैधता प्रमाणपत्र असेल तर खूप चांगलं, नसेल तर ते डिपार्टमेंटमध्ये गेल्याच्या नंतर विहित वेळेत विहित मुदतीमध्ये ते तुम्हाला त्या ठिकाणी देणं अपेक्षित आहे. जसं की सहा महिन्याचा एक कालावधी असतो त्याच्यासाठी, त्या सहा महिन्यामध्ये ते जातवैधता प्रमाणपत्र आपल्याला त्या ठिकाणी सबमिट करावं लागते. तर मग अभियोग्यता व म्हणजे टेटचा ज्याला निकाल म्हणू ते गुणपत्रक लागेल त्या ठिकाणी आपलं.
किंवा मग महिला आरक्षणाबाबत प्रमाणपत्र, महिला आरक्षण घेऊ इच्छित असाल तर त्याचे प्रमाणपत्र काढलेले असतील ते पण लागतील. नंतर मग छोट्या कुटुंबाचं जे प्रमाणपत्र असते, जे की अठ्ठावीस मार्च दोन हजार सहापासून जे अपत्य होते आपले, दोनपेक्षा अधिक जर अपत्य असतील तर ते तुम्हाला नोकरीसाठी ग्राह्य धरल्या जात नाहीत. मात्र दुसऱ्या अपत्याच्या टाईमला जर जुळे असतील, तिसरं अपत्य तीन जर झाले असतील तर ते त्या ठिकाणी चालतील, मात्र त्याचं एक प्रमाणपत्र असते, तर ते प्रमाणपत्रसुद्धा तुमच्याकडे असणं अपेक्षित आहे. आधार कार्डच्या बाबतीत आपण सांगितलं, आपण पात्र अपात्र कारणास्तव ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी ही जर डॉक्युमेंट्स तुमच्याकडे नसतील तर तुम्ही अपात्र कागदपत्राच्या अभावी होऊ शकता. मात्र डायरेक्टच अपात्र करतील का, तर नाही मित्रांनो, तर त्याच्या काही टर्म्स आणि कंडिशन असतात. तुम्ही मू सेल्फ सर्टिफाय करताना एम एस सी I टीच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी माहिती भरली असेल तर M S C I T yes केला असेल तर M S C I T असणं खूप महत्त्वाचं आहे. जर नसेल M S C I T तर तुम्हाला दोन वर्षामध्ये लागल्याच्यानंतर M S C I T द्यावे लागते. एम एस सी आय टीचं प्रमाणपत्र शिक्षक म्हणून रुजू झाल्यावर, जे की सगळ्यांना कंपल्सरी आहे, शासन निर्णय आहे तसा दोन वर्षाच्या मध्ये ते द्यावं लागते. त्यासोबतच जात वैधता प्रमाणपत्राच्या संदर्भात आपण सांगितलं, चार मे दोन हजार अकराचा एक शासन निर्णय आहे, त्यानुसार सहा महिन्यामध्ये ते आपल्याला वैधता प्रमाणपत्र डिपार्टमेंटकडूनच होतं ते, असं काही वेगळं तुम्हाला कार्यवाही करायची गरज नाही. जेव्हा तुम्ही रुजू होता तशा पद्धतीची सामाजिक न्याय विभागाला संबंधित जे काही आपलं विभाग असते तिथे ते आपलं अर्ज दिला तिथे आणि ते मिळते, त्यातनं तेवढी अडचण जाणार नाही. मग एन सी एल प्रमाणपत्र चार मे दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार जे काही खुल्या प्रवर्ग असतील किंवा मागासवर्गीय ज्यांना एन सी एल लागू आहे तर ते काही असावंच असं काही सक्ती करण्यात आलेलं नाही, त्याच्यामधून सूट देण्यात आलेली आहे. मात्र एन सी एल तुम्ही स्वप्रमाणपत्र करताना किंवा अर्ज भरताना जे दिलेलं आहे ते स्वप्रमाणपत्र असावं लागतं त्या ठिकाणी, सोबत ते असावं लागते एन सी एल. मग त्यासोबतच आता आपण B A B S C किंवा एम एस सी हे जे काही तुमचं पदवीचं असेल शिक्षण, त्या पदवीमध्ये तुमचे मार्कशीट म्हणतोय मी, तर त्या अनुषंगाने एक दोन तीन कोणी ए तिकिटीमध्ये पास होतं आहे, तर असं काही नाही, तर ते तुमचं मार्कशीट आणि त्याची सनद ज्याला आपण पदवी म्हणूया तर ते असणं बंधनकारक आहे त्या ठिकाणी. मग याच्यामध्ये अजून काही मुलांच्या काही समस्या आहेत की सर आमच्या कागदपत्रामध्ये नावामध्ये थोडासा बदल झालेला आहे, स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे, किंवा आडनाव अगोदर आहे नाव नंतर आहे, किंवा मिडल नेम अगोदर आलं आहे लास्ट नेम नंतर गेलं आहे, किंवा फर्स्ट नेम नंतर गेलं आहे लास्ट नेम अगोदर आलं आहे, तर अशा अशामध्ये काही अडचणी येतील का या कंडिशन्समध्ये? तर असं काही नाही मित्रांनो, कुठल्याही अडचणी येत नाही. ह्या छोटे छोटे प्रॉब्लेम्स आहेत, एवढ्या कारणानं तुम्ही अपात्र होऊ शकत नाही डॉक्युमेंटेशनमध्ये, कागदपत्रामध्ये. तर त्या संदर्भामध्ये जे काही चुका असतील त्याचं ॲफिडेविट ज्याला म्हणू आपण, ते शपथपत्र आपल्याला जोडावं लागेल, त्याचं शपथपत्र काढून घ्यावं लागेल. जर अजून तुमच्याकडे वेळ आहे, जर पदवीच्या प्रमाणपत्रामध्ये काही चुका असतील, कोणाचे पदवीचे प्रमाणपत्र किंवा आपले डॉक्युमेंट चुकीच्या अभावी पाठवलेले असतात. तर मग कागदपत्र पडताळणीच्या वेळेला ते जर नसतील तर मग ते सक्तीचं असते का द्यावंच, तर अशाही कंडिशनमध्ये असं काही नसते मित्रांनो, आपल्याला लेखी लिहून द्यावं लागते त्या ठिकाणी. त्याच्यानंतर मग ते संबंधित कार्यवाहीला उचित जी काही कार्यवाही होईल अधिकारी वर्गांकडनं संबंधित आस्थापनामध्ये, तर त्याला आपण मी फॉर आहे या आशयाचं त्या ठिकाणी लिहून द्यावं लागते. त्यामुळे एवढ्या असं म्हणजे कागदपत्र पडताळणी म्हणजे आपला विजा पडताळणी नाही. ते एम्बेसीमध्ये असते बघा, राजदूत बाहेर देशामध्ये गेलं की की मग विजा गेला की मग तुम्हाला आम्ही तुमच्या देशात पाठवतच नाही, किंवा मग अशा अडचणी आहेत तर मग तुम्हाला इथंच बसून राहावं लागेल, असं काही नसते मित्रांनो, घाबरून जाऊ नका. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. तर तशा आशयाचा आपण स्वतः त्याला जिम्मेदार असून तशा आशयाचं आपण शपथपत्र त्या ठिकाणी लिहून द्यावं लागते. लिहून दिल्याच्यानंतर विहित वेळेमध्ये ते मात्र आपले कागदपत्र देणं बंधनकारक आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचं आपल्याकडे तुमचे दहावी बारावी डिग्री आणि जातीच्या प्रमाणपत्राचं जर आपण त्या ठिकाणी म्हणजे त्या प्रवर्गातून जर निवड झाली तर जातीचं प्रमाणपत्र हे खूप महत्त्वाचे आणि महत्त्वाचे आहे. जर टी ई टीमधून एक ते आठला पात्र झाला तर ते टी ई टीचे प्रमाणपत्र असणं अपेक्षित आहे. म्हणजे हे बंधनकारक प्रमाणपत्र आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचे हे प्रमाणपत्र आहेत. किंवा मग समांतर आरक्षणमधून तुमची निवड झाली तर समांतर आरक्षणाची जे काही निवड झालेले डॉक्युमेंट्स आहेत ते तुमच्याकडे असणं खूप सक्तीचं आहे, त्याशिवाय तुमची प्रक्रिया ही पुढे जाऊ शकत नाही. तर मग निवडल्याच्या नंतर तुमचं कशा पद्धतीनं त्या ठिकाणी समुपदेशन होते, कशा पद्धतीनं ही निवड प्रक्रिया असते, तर त्या संदर्भामध्ये सांगतो तुम्हाला थोडक्यात. नाव बदलमध्ये तर तुम्हाला सांगितलंच. सगळ्यात अगोदर तरी ज्या आस्थापनामध्ये, जसं की आपण सांगली जिल्हा परिषदची उदाहरण घेतलं आहे, तर त्या सांगलीच्या जिल्हा परिषदमध्ये एक डेस्क असतो, एक ऑफिस असते त्या ठिकाणी बसवलं जाते. त्यामध्ये गेल्याच्या नंतर ते अर्ज जे काही दिला जातो तर ते अर्ज आणि आपल्या ट्रू कॉपी केलेल्या प्रमाणपत्र त्या ठिकाणी जोडावं लागतात. त्यासोबतच त्या ठिकाणी जे काही आपले फोटो पण आहेत किंवा आपला I D proof आहे ते पण जोडावं लागते. त्यासोबत त्या ठिकाणी आपल्या मेरिटनुसार निवड झालेली असते. त्यामध्ये आपले डॉक्युमेंटेशन झाल्याच्यानंतर एक दोन दिवसाला म्हणा किंवा तेव्हाच म्हणा समुपदेशनासाठी बोलवलं जाते, तेव्हा ते आपले कागदपत्र देणं बंधनकारक असते. आणि त्याच्यामध्ये जर काही कागदपत्र नसतील तर ते संबंधित जिल्हा परिषदच्या सी ई ओकडनं किंवा कलेक्टरच्या आदेशानं त्या ठिकाणी आपल्याकडनं लिहून घेतलं जाते की ह्या ह्या डॉक्युमेंट्सची आमच्याकडे कमतरता आहे, हे हे डॉक्युमेंट्स या ह्या विहित वेळेमध्ये मी त्या ठिकाणी जमा करेल. जर त्याच्यामध्ये जर काही अडचणी आल्या किंवा जर म्हणजे तुमच्याकडे डॉक्युमेंट असतील आणि काही अडचणीनं जर ते तुमच्याजवळ विसरले असतील किंवा काही अडचणीनं ते कोणाकडे जमा असतील, त्याची पोचपावती असते म्हणजे व्हेरीफायला गेले असतील, पोचपावती असते, तर वेळ जे काही विहित वेळ असतो त्या वेळेत येणं आपल्याला माहिती असते. तर मग या आशयाचं आपल्याला त्या ठिकाणी लिहून द्यावं लागते. त्यामुळं तेवढं डॉक्युमेंटेशनच्या बाबतीत काळजी करू नका, असल्याच्या नंतर काळजी करू नका, नसतील तर मग अवघड आहे.
तर त्या ठिकाणी तुम्हाला लिहून द्यावं लागते, स्वतःची सही करून तसं जमा करावं लागतं त्या त्या सी ई ओकडे किंवा त्या त्या ठिकाणी जे काही क्लरिकल असेल त्यांच्याकडे. त्यामुळं अडचणी नाही आहेत मित्रांनो, निश्चिंत राहा. त्यानंतर मित्रांनो जे काही तुम्हाला नियुक्ती जे मिळते सी यूच्या मार्फत, सी ई ओच्या मार्फत नाही, त्यांनीच नियुक्ती करतात आपली आणि आपली कार्यमुक्ती पण तेच करतात. तर ह्या ज्या गोष्टी असतात त्याच्या अगोदर जिल्हांतर्गत बदली, कार्यमुक्ती आणि त्या ठिकाणी ज्या काही उपलब्ध जागा आहेत, तर एखाद्या जिल्ह्यामध्ये तुमची निवड झाली तर हे सगळं काही आपल्याला कम्प्युटर बेस्ड सगळं ऑनलाईन असल्यामुळे त्या ठिकाणी दाखवल्या जाते. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये निवड झाल्याच्यानंतर सोयीची शाळासुद्धा त्या ठिकाणी निवडता येते. तर ते कसं निवडता येते? सगळ्यात अगोदर त्या ठिकाणी महिलांना प्राधान्य दिले जाते. जसं की रोड टच शाळा आहे तर महिलांना जाय करण्यासाठी त्यांना सोयीस्कर जावं या कारणानं महिलांना अगोदर त्या ठिकाणी त्या जे काही संगणक कक्ष असतो त्या ठिकाणी सी ई ओ असतात बसून, तर त्यांना तिथे पाठवण्यात येते. हे उपलब्ध शाळा आहेत, या शाळेमध्ये तुमची जागा आहे, तर यापैकी तुम्हाला कोणतं सोयीचं वाटते तिथे तुम्ही निवडा. मग त्या ठिकाणी ती शाळा निवडल्याच्या नंतर दोन प्रकारे त्या ठिकाणी नियुक्त्या दिल्या जातात. एक तर आपण ज्या शाळेला निवड झाली तिथे ते नियुक्ती ऑर्डर आपली द्यायची असते आणि एक त्यांच्याकडे असते आणि एक आपल्याकडे असते ट्रू कॉपी त्याची. मग त्याच्यानंतर ते जी जिथं निवड झाली त्या शाळेला आपण रुजू होतो, मग ते मस्टरला आपलं नाव जोडतात. मग तेव्हापासून आपली त्या ठिकाणी नियुक्ती होते. त्यानंतर मग एक सी एम पी म्हणून एक ऑनलाईन आपली याची प्रणाली असते, म्हणजे आपलं देयके जे काही मानधन ज्याला म्हणू आपलं पगार, तर ती एक प्रणाली असते. त्याच्यामध्ये आपलं राष्ट्रीयकृत बँकेचं अकाउंट्स जोडल्या जाते. त्यानंतर मग महिना झाला की जे काही शिक्षण सेवा कालावधी आहे ते आपल्या अकाउंटला पगार पडते. तर अशा आशयाची त्या ठिकाणी आपली निवड, कागदपत्रे, पडताळणी अशा आशयाची त्या ठिकाणी असते. मग महिलांनाच त्या ठिकाणी शाळा चूज करण्याची संधी आहे का, तर मग आपल्याला नाही का? तर महिला त्यांची पसंतीक्रमाची शाळा निवडल्याच्या नंतर, म्हणजे हे पसंतीक्रम आपण फक्त आस्थापनाचे दिलेले आहेत जिल्हा परिषदची. मग जिल्हा परिषदमध्ये किती शाळा आहेत, कुठल्या शाळा आहेत, कोणती शाळा जवळ आहे, तिथे जागा आहे की नाही, या सगळ्या गोष्टी महिलांना अगोदर बघितल्या जातात. महिला निवडली की मग लगेच सी ई ओ त्याच्यावर सही करतात. त्यानंतर मग पुरुषांना संधी देतात, कारण पुरुष मॅनेज करू शकतात. मग त्यानंतर तिथं पुरुषसुद्धा आपल्या मनाची शाळा त्या ठिकाणी निवडून त्या शाळेचं आस्थापना त्या ठिकाणी पुन्हा एकदा तिथे देऊन मग त्याच्यानंतर सी ई ओच्या मार्फत आपलं सिलेक्शन जे काही नियुक्ती आहे ते घेऊन आपण त्या ठिकाणी शाळेला जाऊन रुजू होतो. मग केंद्र प्रमुख जे आहे ते मस्टरला लावून पुढील कार्यवाही होते मित्रांनो. अशा आशयाची त्या ठिकाणी मित्रांनो प्रक्रिया असते. या सगळ्या प्रक्रिया पार पाडत असताना तुमच्या काही अडचणी जर आल्या किंवा डॉक्युमेंट्स वगैरे जर प्रॉब्लेम्स असतील तर हे डॉक्युमेंट्स प्रॉब्लेम वगैरे तेवढं मोठी समस्या नाही. मात्र मित्रांनो जे काही तुमच्याकडे डॉक्युमेंट्स काढण्याच्या संदर्भात कमतरता आहे तर त्या डॉक्युमेंट्स जर तुम्ही काढलेली नसतील तर ते आता वेळ आहे, तर त्या वेळेमध्ये आपण डॉक्युमेंट्स काढून घ्या.
त्यानंतर मग कारण वेळेवर जे काही तुमची निवड होईल तेव्हा त्याच्यानंतर तुम्हाला तात्काळ ते डॉक्युमेंट्स द्यावं लागतात, त्याच्यामुळं तुमची घाई गडबड होणार नाही. त्यामुळं मला वाटते काही मुलांच्या अनेक समस्या आहेत. डी एड होऊन दहा बारा वर्षे झाले, काही मुलांचं तिथलं मला वाटते डिग्री सर्टिफिकेट ज्याला म्हणून आपण प्रमाणपत्र, ज्याला गुण प्रमाणपत्र ते आणलेले नसतील आणि जर ते जाऊन आणायचं म्हणलं ते शाळाही बंद झाली असेल, कॉलेजेस जे अध्यापन आपले डी एड कॉलेज होते तुम्हाला माहिती आहे कशी अवस्था आहे, ते बंद झाले असतील, जिथं शिकलो तिथली शाळासुद्धा दिसणार नाही तुम्हाला, कॉलेज आपलं. तर अशा कंडिशनमध्ये आपल्या डायटला जावं लागते. तर त्या ठिकाणी तुमच्या जे काही क्युरी राहिल्या असतील, जे कागदपत्र पडताळणीच्या संदर्भामध्ये जमवाजमव करणं बाकी असेल तर या लिस्टच्या माध्यमातून जे काही सांगितलं आपण तुम्हाला तर ते जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं ते जमवण्याचा प्रयत्न करा. आणि याच्यामध्ये जर तुम्ही चुकीची माहिती देऊन जर तुम्ही नोकरी मिळवत असाल तर मित्रांनो सावध राहा. तर अशा गोष्टी कार्यवाहीला तुम्ही पात्र असणार. जे काही शिक्षण आयुक्त कार्यालयाकडनं उचित कार्यवाही केली जाईल चुकीची माहिती देऊन अवमान केल्याच्या संदर्भामध्ये, तर नक्कीच तुम्ही कार्यवाहीला पात्र राहता. त्यामुळे चुकीची माहिती दिली असेल तर आता सावध व्हा. चुकून चुकीची माहिती गेली असेल तरी तुम्ही चेक करून घ्या एकदा. त्यानंतर मग सविस्तरपणे आपली निवड होईल, नियुक्ती होईल, शाळेला रुजू व्हाल, महिना झाला की महिन्याला पगारसुद्धा पडेल. आता हे झालं विना मुलाखतीला निवडल्याच्या नंतर डॉक्युमेंटेशनचं. बाकी त्यानंतर मुलाखतीसहमध्ये निवडल्याच्या नंतर काय प्रोसेस असणार आहे तर ते नंतर आपण वेळेवर घेऊया, कारण सध्याच्या स्थितीला जे काही आपली निवड यादी लागणार आहे ते विना मुलाखतीच्या अगोदर निवड यादी लागणार आहे, त्यानंतर मुलाखतीसहची, कारण त्याला थोडासा विलंब लागण्याची शक्यता असते, जे की बुलेटिनमध्ये आपल्याला तसं सांगितलेलं आहे. येणाऱ्या काही काळामध्ये बऱ्याच म्हणजे लवकरच आचारसंहितेच्या पूर्वी ही निवड यादी लागेल, त्यानंतर मग संबंधित निवडल्याच्यानंतर आस्थापनेला आपल्याला कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात येईल. त्या अनुषंगाने ही कागदपत्र आपण जमाजमी करावी. बाकी याच्यामध्ये जर अजून तुमचे काही वेगळे समस्या असतील तर ते आपण कमेंट्समध्ये सांगा, नक्की आपण तुम्हाला त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करू. तुमच्या प्रत्येक कमेंट्सला आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. थांबतो मित्रांनो इथेच. जय भीम, जय शिवराय, धन्यवाद.